नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. उमरगा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. उमरगा पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. संवेदनशील गुन्ह्यातील आरोपींना सात दिवसाचे आत अटक. मुलांच्या गळ्यावर तलवार ठेवून मंदिरात घातला होता धुमाकूळ. मंदिरातील दोन लहान मुलांना जीवे मारण्याचा झाला होता प्रयत्न. फरार झालेले आरोपी अमोल जाधव व नागराज जमादार यांना अटक. या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. चोवीस तास तातडीची वैद्यकीय सेवा, सुसज्ज I C U centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, चोवीस तास मेडिकल सेवा व एसी रूम उपलब्ध. सर्व रोगांवरचे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. उमरगा तालुक्यातील कराळी येथील श्री सद्गुरू महाराज मंदिरातील दोन अल्पवयीन मुलांच्या गळ्यावर तलवार ठेवून मंदिरात धुमाकूळ घालून फरार झालेल्या आरोपींना उमरगा पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांच्या पथकानं अटक केली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की यातील आरोपी अमोल भरत जाधव व नागराज बापू जमादार यांनी दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास हातात तलवार व हंटर घेऊन श्री सद्गुरू महाराज मंदिरात शिकण्यासाठी आलेल्या अल्पवयीन मुलगा आदित्य मंगेश वैष्णव व गौरव लक्ष्मण कदम यांचे गळ्यास तलवार लावून जीवे मारण्याची धमकी दिली व गळा दाबून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. तसेच लाऊडस्पीकरवरून गावकऱ्यांना शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली होती. मंदिराचे लोखंडी दरवाजा व आतील सामानाचे नासधूस करून तसेच मठाधिपती तेजनाथ महाराज यांना पण फोनवर शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली होती. या घटनेमुळे गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या प्रकरणी शोभा काशीनाथ वडदरे यांच्या फिर्यादीवरून दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपी फरार झाल्यानं आरोपीच्या शोधासाठी पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक कन्हेरे, पोलीस उपनिरीक्षक Pujarwad, police head constable Kongulwar, police Naik Kawale, police Naik Sayyad, police constable Bhore यांच्या पथकानं कराळी पाटी तसेच तलमोड ते सोलापूर रोडवरील सीसीटीव्ही फुटेज तपासले. अत्यंत सचोटीने व कौशल्यपूर्वक सर्व ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज पाहणी करून गुन्ह्यातील आरोपी नामे अमोल भरत जमादार, नागराज बापू जमादार यांचा रा त्यांचे राहते घरी कराळी, मुळज, तलमोड, धाकटीवाडी, थोरलीवाडी, हंद्राळ, कंटेकूर, कर्नाटकातील मनाळी, बसव कल्याण व या ठिकाणी शोध घेतला. तसेच आरोपींचे मोबाईल नंबरचे सी डी आर टॉवर लोकेशनची माहिती घेतली होती. मात्र मोबाईल बंद असल्यानं आरोपी सापडत नसल्याने कराळी गावकरी हे संतप्त झाले होते व आरोपीला अटक करण्याच्या मागणीसाठी आंदोलनाचा इशारा दिला होता. सदर प्रकरणावरून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता असल्याने पोलीस पथकानं रात्रंदिवस प्रयत्न करून आरोपी यांना कर्नाटकच्या आळंद तालुक्यातील व्हनाळी येथून अटक केली आहे. या गुन्ह्यात वापरलेली हत्यार तलवार व हंटर जप्त करण्यात आले आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक संजय जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक गौहर हसन व माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी उमरगा सदाशिव शेलार यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत मुजावर स्टोन प्रायव्हेट लिमिटेड व स्टार एंटरप्राइजेस, परंडा. आमच्याकडे सर्व प्रकारची खडी मिळेल, तसेच दहा टायर व सहा टायर टिप्पर व पोकलेन भाड्याने मिळेल. संपर्क चौऱ्याण्णव वीस शून्य सहा अठ्ठावीस शून्य सहा तसेच अठ्ठ्याण्णव वीस शून्य एक पन्नास शून्य एक. पत्ता पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.